नमस्कार मंडळी, Awaghade फॅमिली ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर आपण आज नवीन रेसिपी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. आज आपण पाहणार आहोत मेथीचे पराठे, थेपले म्हणतात त्याला, मेथीचे थेपले. तर त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला पाहूया मग आपण मेथीच्या पराठ्यांचे साहित्य. तर पहा, मी घेतलेले हे एक अर्धी वाटी कापून बारीक चिरून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली मेथी आहे. आणि हे घेतलेलं आहे मी एक हिरव्या 5-6 मिरच्या, 5-6 लसूण पाकळ्या आणि आता मी ठेचा बनवला हिरव्या मिरचीचा आपल्याला या मेथीच्या पराठ्यामध्ये घालण्यासाठी. आणि हे सुके मसाले घेतलेले आहेत. मी घेतलेले एक अर्धा चमच हळद घेतली, अर्धा चमच मीठ घेतलेलं आहे, 1 चमच धनिया पावडर घेतले, 1 चमच लाल मिरची पावडर घेतली तिखट, आणि अर्धा चमच घेतलेला आहे जिरे, आणि 1 चमच थोडंसं मी जास्त तीळ घेतलेलं आहे पांढरं, ते छान असतं, चव पण छान लागते पराठ्यामध्ये. आणि आता मी घेणार आहे एक 2 वाट्या पण गव्हाचं पीठ घेणार आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला घेणार आहे बेसन पीठ. तर आपण आता त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर आपण आता ते मळून घेण्यासाठी पीठ आणि बेसन पीठ घेऊया. मी अशी हा एक वाटी घेतलेली आहे गव्हाचं पीठ आणि याच्यामध्ये मी अजून अर्धी वाटी घेणार आहे पीठ. हे बघा, अर्धी वाटी मी असं घेतलेलं आहे पीठ. तर याच्यामध्ये आपण बेसन पीठ घेणार आहे मी एक मोठा चमच. तर आपण बेसन पीठ घेऊया. हा असा मी मोठा चम्मच घेतला, आपला जे भाजी बनवतो आपण रस्सा वगैरे, तो मोठा चम्मच बेसन घेतलेला आहे मी. तुम्हाला कमी जास्त जर बेसन आवडत असेल नसेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. तर आपण हे सुके मसाले घेतलेले, हळद, मीठ, 1 चम्मच धनिया पावडर, अर्धी चम्मच हळद, अर्धा चम्मच मीठ, 1 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच लाल मिर्च पावडर, अर्धा चम्मच जिरे आणि 1 चम्मच तीळ हे घेतलेले सर्व. आता हे सुके मसाले मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे मळण्यासाठी. आणि याच्यामधला हा जो ठेचा आहे तो ठेचा पण तुम्ही जर कमी जास्त तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही हे तिखट पण ठेच्याचं 1 चम्मच टाकू शकता, जास्त टाकणार कारण आपण गरम मसाले वगैरे लाल मिर्च पावडर वगैरे आपण धनिया पावडर टाकलेला आहे, तर मी पण 1च चम्मच टाकणार आहे, जास्त तिखट नको म्हणून. आणि आता ही आपण बारीक चिरून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली हिरवीगार मेथी याच्यामध्ये आता मिक्स करून घेणार आहोत आपण.
थोडंसं मी याच्यामध्ये एक मऊ असापणा येण्यासाठी मी थोडंसं तेल घालून घेणार आहे याच्यामध्ये. थोडंसं ओव्हन म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये तेल टाकणार आहे. थोडंसं तेल असं म्हणजे कसं हे जे आपलं मेथीच्या पराठ्याचं जे पीठ मळलं जाईल ते जरा थोडंसं मऊ बनलं जाईल. तर थोडं थोडं पाणी घालून मी हे मळून घेणार आहे. तर हे असं सगळं मिक्स करून घ्यायचं अगोदर, व्यवस्थित असं मिक्स करायचं. खूप छान लागतात मेथीचे पराठे. आपण प्रवासामध्ये वगैरे किंवा मुलांच्या टिफिनला याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी खूप छान लागते. दह्याबरोबर खातो आपण. कोणी कोणी बोंबलाची चटणी, सुकटीची चटणी याच्याबरोबर खातात, खोबऱ्याच्या चटणीबरोबर वगैरे. तर असं थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळून घेणार आहोत. आता घट्ट असं मळून घ्यायचं आपल्याला. मी आपल्या Awaghade family blog YouTube channel आपल्या आलू पराठेची पण रेसिपी टाकलेली आहे. तर तुम्हाला ती पाहायची असेल तर तुम्ही आपल्या Awaghade family blog YouTube चॅनलला पहा आणि बघा तुम्ही आणि सांगा कमेंटमध्ये कशी झाली आपली आलू पराठ्याची रेसिपी. तर आता हे मी एकदम मस्त असं पीठ मळून घेणार आहे आपलं मेथीच्या पराठ्याचं. चला मंडळी, आता आपलं हे पीठ मेथीच्या पराठ्याचं तळून तयार आहे. तर आपण याला थोडंसं असं तेल लावून आपण ठेवणार आहोत त्याला थोडंसं मौसूद होण्यासाठी. याचा असं मस्त असा गोळा करून घ्यायचा. एक 5 मिनिट याला असंच आपण झाकून ठेवणार आहे. तर याला मी आता हे असं झाकून ठेवणार आहे 5 ते 10 मिनटं आणि त्याच्यानंतर मग आपण पराठे लाटायला घेणार आहेत त्याचे. आपले मेथीचे पराठे बनवण्यासाठी आपलं हे बघा पीठ तयार आहे. बघा कसं मस्त मऊ झालेलं आहे. तर आता मी याचे मेथीचे पराठे बनवणार आहेत. आता तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे आपण. तर आता मी असे याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहे, मस्त असे. आपण जसे आलू पराठे बनवतो तसेच पण याला आपण आलू पराठ्याला पुरणपोळी बनवतो तसं आपण त्याच्यात सारण भरून मसाला भरून बटाट्याचा आपण केलं होतं. ह्याला थोडंसं मी असं सुकं पीठ लावणार आहे गव्हाचं आणि याचे मी हे पराठे लाटून घेणार आहे. तुम्हाला जर तेल नसेल, पीठ नसेल लावायचं तर तुम्ही नुसतं तेलावरती पण लाटून घेऊ शकता, पण मी पीठ लावून लाटून घेणार आहे. तर हे बघा असे आपल्याला मीडियम साईजचे लाटून घ्यायचे, मोठे लाटले तरी चालतील. माझ्या मुलाला, घरातल्यांना सगळ्यांना खूप आवडतात हे मेथीचे पराठे, खूप छान लागतात. बघा आपली कशी मेथी या पराठ्यामध्ये उठून दिसते. थोडीशी जास्तच टाकायची पीठ मळताना मेथी, छान लागते मेथीचे पराठे. तर हे आता आपला तवा गरम झालेला आहे. तर याच्यावरती आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत तव्यावरती, की खाली आपला पराठा चिपकला नाही पाहिजे. तर हे असं टाकून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व हे असे आपण पराठे लाटून घेणार आहोत. मस्त आपण प्रवासात जाताना घेऊन जाऊ शकतो. 2-3 दिवसात आपला प्रवास असेल तर त्याच्यामध्ये हे पराठे लवकर खराब होत नाहीत. तर तुम्ही नक्कीच बनवून पहा हे मेथीचे पराठे. कुठे मुलांची 1-2 दिवसासाठी सहल वगैरे जाते त्यावेळेस पण तुम्ही हे असे पराठे त्यांना टिफिनसाठी देऊ शकता. तर अशा प्रकारे मी सर्व मेथीचे पराठे लाटून घेणार आहे. आपला Awaghade family blog YouTube channel आहे, त्याच्यावरती अशा ह्या मी छोट्या छोट्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तर तुम्ही जाऊन बघा त्या रेसिपी सर्व आणि कमेंट करून सांगा, बनवून पहा आणि मग कमेंटमध्ये सांगा मला कशा झालेत रेसिपी. तर बघा आता मस्त छान सुगंध येतोय आपल्या पराठ्याचा छान. याला मग तुम्ही तूप लावू शकता. बटर, अमूल बटर, साधा बटर, कोणतंही बटर किंवा तेलामध्ये पण तुम्ही त्याला भाजून घेऊ शकता. तर मी तेलच लावणार आहे. तुम्हाला बटर घी आवडत असेल, घीमध्ये जर लावले तर जास्त दिवस, जरा 2 दिवस जास्त जातात. तेलाने थोडासा कडूपणा येतो. तर जमेल तर तुम्ही घी लावा, बटर लावा, जेणेकरून तुम्हाला प्रवासामध्ये जास्त वेळ तुम्ही टिकवून खाऊ शकता. तर मस्त आपला पराठा, मेथी पराठा तयार आहे. खूप छान स्मेल येतोय. मस्त बनलेत आपले मेथीचे पराठे. आहा हा. तर याला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असे करपूस भाजून घेतले हे मी पराठे, छान वाटतात. आता आपण हे सर्व पराठे असे लाटून भाजून घेणार आहोत. मस्त झालेत बघा, किती छान वाटतात. मुलांना कधी बाबा घरातली चपाती भाकरी खाऊ वाटत नसेल तर कधीतरी असं बनवून दिलं तर मुलं पण खुश होतात आणि आपल्याला पण जरा वेगळा पदार्थ किंवा वेगळं काहीतरी बनवल्यासारखं थोडंसं बरं वाटतं, म्हणून हे कधीतरी असं बनवायला छान वाटतं. थोडेसे जाडसरच आपण ठेवणार आहोत पराठ्याला, म्हणजे कसं कडक होणार नाहीत आणि लुसलुशीत राहतील.
खूप छान असे मस्त आपले आता पराठे भाजून निघाले. छान तवा गरम झालेला आहे आपला. मस्त सुगंध पण येत आहे पराठ्याचा आपल्या छान. कसे टमटमीत फुगतेत पराठे आपले, छान वाटतंय. कलरही खूप छान आला याला, कसे छान झाले. मंडळी, आपल्या मेथीचे पराठे तयार आहेत. बघा, त्याच्यावरती बटर पण मी टाकलेलं आहे. दही घेतलेलं आहे खाण्यासाठी वाटीमध्ये, 2 मिरच्या घेतल्या, तुम्हाला थोडंसं तिखट पाहिजे असेल तर. लोणचं घेतलं आहे, त्याच्याबरोबर कांदा पण घेतलेला आहे. तर नक्कीच पहा बनवून ही आपली मेथी पराठेची रेसिपी आणि आम्हाला सांगा कमेंटमध्ये कसे झालेले आहे. आणि लाईक करा आपल्या व्हिडिओला, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कशी झाली आपली रेसिपी. आणि आता आपण भेटूया परत नवीन नवीन रेसिपी घेऊन परतच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, भेटूया.
पेपर लाया.